नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. सध्या आपण आता काय गाडीचं व्लॉग वगैरे येणार नाहीत. आपण सध्या चाललोय पंधरा दिवस निवांत काश्मीरला अमरनाथ यात्रेला. तर आता इथून आपला पुण्यातून ब्लॉग स्टार्ट होतोय. आपण झेलम तवी एक्सप्रेस पकडले पुण्यातून, जम्मू तवी सॉरी झेलम एक्सप्रेस. आणि आता इथून आपला प्रवास चालू होतोय भावांनो. आम्ही चौघ आहे सोबत. मागच्या वेळी आठ जण होता, आता फक्त चौघच आहे. आणि मस्त असा प्रवास होणार आहे चौघातच भारी. आता इथून आपण डायरेक्ट उतरणार आहे जम्मूला. जम्मूवरून तसंच आपण बालताल मार्गे यात्रा चालू करणार आहे. तर भावांनो इथून पुढे व्हिडिओ बघत राहा, बघण्यासारखं भरपूर इंटरेस्टिंग अशा गोष्टी आहेत. तर चला भेटू भावांनो आता व्हिडिओ मध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव. लागली आपली आणि ही ट्रेन आहे. मी पोचतोय, वेळ झाला असा भरपूर असा. चला पोचू आणि फटाफट ट्रेन पकडू. घामाघूम झालो बा. पुढे गेल्या सगळी, मी राहिलो माग. एसी वाली ट्रेन आपली बी थ्री, आपलं आलं बी थ्री. भावना ट्रेन लागली आपली आणि ट्रेन मध्ये आता घुसल्यात कार्यकर्ते आम्ही. चला आमचे किशोर शेठ चालले बघा सेटअप मारून. चला घुसले बघा. चला बाय बाय. मी येऊ का नको? ए मी येऊ का? चला चला नुसतं ट्रेन. चला चला आडवा करायचो
चला चला आई शपथ, चला.
पहिले हे ठेवून येऊ, पहिले मोकळं होऊ द्या मला. बघ काय कुठे
तिला काय बुकिंग चालू होती मुंबईला. आता नाशिक वडापाव चालू केलं.
तिथं मला दिसेना झाले.
कशाला घातला असेल मग?
हो, करू का बंद?
बोल. हा
सेकंड टाइम अमरनाथ.
हे फर्स्ट टाइम.
First time.
चला आता चांगला एक्सप्रेस येणार आहे. ट्रेन आमची चालू झाली आणि आता आपला प्रवास चालू होतोय. तर बोला अरे जय श्री महाकाल.
महादेव, जय श्री महाकाल.
तर चला झाले प्रवासाला सुरुवात मस्त अशा ट्रेनच्या प्रवासानं. चला निघूया. अजून भरपूर असं तुम्हाला बघायला भेटेल काय ना काय, असंच बघत राहा. तर भावना आपण आता पोचलोय अहमदनगरला. आमचा भाऊ भूक लागल्या भावाला. आणि हे आमचे दादा आणि हे महेश दादा मस्त असे एन्जॉय करतात ट्रेनची जर्नी. आणि आपल्याला काय तुम्ही ओळखतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आता आपण पोहोचलोय अहिल्यानगरला आणि आता अहिल्यानगरवरून अं, भरपूर असं आपले लॉंग जर्नी आहे. बघू शकता आपली जर्नी किती, झेलम एक्सप्रेस आहे आणि अं, हिची जर्नी दाखवत नाही राव, अठ्ठेचाळीस तासाची आपली जर्नी आहे. तर आता अठ्ठेचाळीस, आता जेवायला बसतोय आपण. जेवण घरून आणल्यावर चकाना किती आहे दाबून, इकडं पण आहे इकडं पण आहे.
आणि खाणारी पण लोक भरपूर आहेत,
हा आमचा खाणारा हा मेन माणूस आमचा खाणारा.
भरपूर आहेत.
हा हा हे दादा दोघही तुमच्या माहितीसाठी सांगतो, हा दादा पण फोटोग्राफर आहे आणि हा पण, त्यामुळे आपल्याला काय टेन्शनच नाही फोटोग्राफरचं.
हा, आणि एकदम चांगल्या क्लिक निघणार.
हा एक नंबर, त्या विषय नाही. आणि हे काय आमचे सर्वे सर्व ट्रिपचे प्लॅनर सगळे.
प्लॅनर मुकादम.
मुक्कादम एक नंबर, एक नंबर वाक्य मारलं मुक्कादम. तर चला भावना असाच एन्जॉय करत चालली ट्रिप. चला भेटू आता पुढं. तर भावना मस्त असं जेवण उरकलंय बघा, घरून जेवण आणलेलं समाधी आपला आणि चपात्या भाकऱ्या बिकऱ्या. आता उद्या भाकऱ्या काढायच्यात, चपात्या सगळ्या संपवल्या पोरांनी. मस्त असं जेवण झालंय. आता मस्त अशी ताणून द्यायची वरती बघा आणि बघू सकाळी. बघा भावाने आपलं मस्त जेवण केलं. हे आपले नगरचे दादा आहेत, कुठे गेले दाखवा तोंड. हा चला आता जेवण झाले, मस्त असं झोपू. एसी लावलेले चिल्ड. ओके मी कार्यक्रम.
ओके, good night.
जय श्री Mahakal, good night.
असू द्या.
मस्त असं जेवण झालंय. ते दादा जेवतात नगरचे, आमचा किशोर भाऊ जेवलाय, महेश भाऊ जेवलेत, ते आमचे सोमनाथ भाऊ. मस्त असं जेवण झालंय. आणि आता कधी आपली वरती सीट आपली आहे, तिकडे पण आपली आहे वरती. मस्ती वरती जाऊन ताणून द्यायची, एडिट करत बसायचं. आपल्याला कामधंदा काय तोच आहे, दुसरं काय नाही.
पण किती
चाललंय जेवण बघा यांचं. जेवण करतो आता बघू सकाळी. आपण मस्त घरून आणलेलं मस्त असं जेवण केलंय, झोपूया आता.
कुठं होतो बाहेर गाडी लावत.
चला गुड नाईट भाई लोक. गुड मॉर्निंग भावांनो, जय श्री महाकाल, हर हर महादेव. आपण सध्या पोहोचलोय इटारसी जंक्शनला. सकाळी सकाळी मस्त असा फ्रेश झालो आणि पोहोचलोय बघा इटारसी जंक्शन, एमपी मधलं आहे. भरपूर स्लो ट्रेन आहे रावी. आता या मोठं जंक्शन असल्यामुळे तीन मिनिटं थांबले इथं. सगळं फ्रेश वगैरे झालो, चहा घेतला आणि आता निघतो इथून. मस्त असा प्रवास चालू आहे. पूर्ण एसी मुळे डोकं पकडलं, कारण गाडीची एसी आपली आणि इथली एसी फरक आहे भरपूर. <laughs> जाम झालं पूर्ण. तर बघू शकता केवढं मोठं इटारसी जंक्शन आहे. लवकर पोहोचतोय आपण. अरे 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 ट्रॅक वरती गाई कुठून आली हो भाई, इसको हकेलो. ट्रॅक वरती ट्रेन येणार काय येणार. तर पाणी भरायचं चालू आहे ट्रेन मध्ये, बघू शकता. हे पाणी बाथरूमला वगैरे भरून टाकतात डायरेक्ट पाईपलाईन, हे असं असतं.
हे आमचे दादा आहेत नगरचे. बघू शकता पाणी भरायचं चालू आहे, झालं फुल पाणी भरपूर, तीन चार मिनिटं थांबले इथं गाडी आणि पाणी भरलं की निघणार आता. मोठं जंक्शन, इकडे सगळ्या गाड्या थांबतात बघा. ते पलीकडे कुठले राणी कलराणी राणी कलमापती अधरताल एक्सप्रेस. तर चला असाच प्रवास आपला राहील चालू. भेटू.
राम नाम भजले.
मस्त अशी झोप झालेली आहे. खाली आमचा शीटचा कालवा चालू आहे. शीट कोणी नेली आणली, मी झाली झोप खटमुट. तर बघू शकता असं हे सगळं असं उशा बेड कंबल वगैरे सगळ्या भांगार यांचं. कडक झोप झाली बघा, चिल्ड एसी. आणि आता अजून आजचा दिवस प्लस आजची नाईट, उद्या सकाळी पोहोचणार, असं लपड आहे. ही ट्रेन भरपूर लेट आहे, प्रत्येक स्टॉप घेत जाते, छोटे छोटे मोठे छोटे मोठे. बघू आता किती वाजता पोहोचतोय काय. उद्या उद्या ह्या टायमिंगला उद्या सकाळी पोहोचू. उद्या सकाळी सकाळी पोहोचून मग निघायचं पुढं जम्मूला. जेवायला जेवण चाललंय आमचं दुपारचं ट्रेन मधलं. मस्त अशा जयशंकरच्या भाकरी आहेत, शेंगदाणा चटणी बिटणी बघा, दणका निभार आहे. ट्रेन मधलं काय घ्यायचंच नाही, सगळं आपलं घरून आणले आपण. असा ब्रँडेड माल आहे बघा सगळा, दही लोणचं विंच निबार दणका लावलाय बघा. हा टॉपचा विषय, हा विषयच नाही, हार्ड. मस्त असं जेवण करणार संध्याकाळपर्यंत. आमच्या अजून दोन दिवस भाकरी संपत नाही, असा दणका आहे. चला आता जेवण करतो मस्त असं. आणि फोन असलं बघितलंय कुठं?
मी करतोय ती काढ.
हा भाऊ बघा आमचा कसं तयार करतोय. याला म्हणतात वाळली भाकरीचा पिझ्झा, वाळल्या भाकरीचा पिझ्झा. ते जोरा डोक्यात लागलं, पडला वरनं चार्जर. भावान संपवल्या भाकरी सगळ्या.
खाली ग्रेट खाली.
हा ग्रेट खाली आमचा. लाव की आता दान का मग आजी भिजत घातले बघा, पिझ्झा तयार केलाय, कांदा फक्त टाकायचा, मग झालं रेडी सगळा सेटअप. हा एक नंबर लोणी बिनी लावून चाललाय कार्यक्रम. चला मस्त असं आता जेवण करू. दादा झालं जेवण तुमचं? झालं झालं, ओके ओके.
आपण पोहोचलोय चंबल घाटीला आणि बघू शकता नजारा कसा आहे पाण्याचा. नाद्यापाद विषय आहे का. पाऊस पाणी कसलं आहे बघा, हे जोरात पाऊस झालेला आहे इकडं आणि बघू शकता कसं पाणी आहे. नाद खुळा कसं वाटतंय, नाद खुळा. बघा खाली जमीन वगैरे कसे. ही चंबल घाटी आहे. ट्रेनचा आवाज बघू शकता. ए, कोणती नदी आहे माहित नाही, कमेंट करून सांगा नक्की.
जाना नहीं तो जंगल.
बघा, तीन राज्य लागतात, तर एक एमपी, एमपी नंतर युपी लागले मधी आणि आता धौलपूर राजस्थान. आपण जो रोड वरून जातो ना धौलपूर बॉर्डर, ती बॉर्डर लागते आता इथून. बघू शकता काय नजर आहे. चंबल घाटी आहे. पिक्चर मध्ये, ओल्ड पिक्चर मध्ये दाखवायचे बघा डाकूंचा एरिया चंबल. हा चंबल आहे, बघू शकता कसा आहे, पूर्ण जंगली एरिया आहे. खतरनाक असं लोकेशन झालेलं आहे. बघू शकता नजारा कसा आहे, नाद्याबाद विषयच नाही. हा तर हे दादा आहेत मालेगावचे, मालेगाव अमरनाथला येतात हे पण आमच्याच बोगीमध्ये आहेत. चला, मस्त असा प्रवास चालू आहे, बघत राहा कंटिन्यू. थांब तसाच.
तो कुठे
और सर आपको अदरक, इलायची, इलायची, अदरक, अदरक.
नहीं, मेरे को इलायची चाहिए, पानी कम चाहिए.
कटले,
कॉफी कॉफी है, शक्कर डाल के पूरा हिला.
तर भावना आपण पोचलोय सध्या मथुरा जंक्शनला. राधे राधे. मथुरा जंक्शन आहे. उतरलो थोडे एसी मध्ये ना लय बेकार अवस्था झाले, नको नको वाटते एसी मध्ये. सगळे पाय आखडून गेलेत. आपल्याला कंटिन्यू सवय आहे पण ते नको वाटते. मग बाहेर आलं की जरा बरं वाटतं. आता उद्या परत जम्मूला गेलं की गरमी आहे. हे आमचे सर आहेत बा मेजर पुण्याचे. हो मेजर, हाय करा.
हाय.
हा. चला आपला गाववाला पण येतो भेटायला. आता निघायचं. आता हा मोठा स्टॉप आहे इथं, बघू शकता. चलो.
आणि मालेगावकर.
हे मालेगावकर आहेत, मालेगावचे कार्यकर्ते आपल्या सगळ्या. अमरनाथला कुठला रूट आहे दादा तुमचा?
आमचा अमरनाथ
अ- अमरनाथला कुठून जाणार, पेलगाम वरून का बालटाल?
बालटालवरून हे
बालटाल म्हणजे आमच्या सोबतच आहेत सगळी. हे पण आमचे दादा सोबत, हे इकडं आहे सोबत. चला आता सोबतच आहे यात्रा आमची पूर्ण, खाली वरून येस तोपर्यंत. यांचा लय मोठा रूट आहे, पण केदारनाथ वगैरे जाणार आहेत ते इथून.
मालेगावचे कोण असतील त्यांनी कमेंट करा, ओळखीचे असतील तर तुम.
सबस्क्राईब पण करा. भाऊचं चॅनल थोडं दमदार वाढवा.
पाहुणा आपण निजामुद्दीनला थांबलोय आणि आमचे बंधुराज आलेत बघा भेटायला आम्हाला. अं, इथंच आहे दिल्लीला भेटलो मस्त. पाहुणे हे दादा भेटले ट्रेन मध्ये, तर अं, यांना दिसत नाही, दृष्टीहीन आहेत, बट हे आता ना अं, अमरनाथ यात्रा करतायत. एकटे आहेत आणि त्यांच्यासोबत कोण नाही, एकटेच आहेत. बघू शकता ट्रेन मध्ये आणि बाहेर बसलेत.
सोनी सोनीपत पहुंचने वाले.
आता आमचं सीट त्यांना देणार आहे मी. आणि बघू शकता एकटेच, लाजा वाटल्या पाहिजे आपल्यासारख्यांना, चांगल्या असणाऱ्यांना. जे घोडे घेतात, हेलिकॉप्टर घेतात, मी तर घेतो घोडा, मला तर वाटलीच पाहिजे लाज पहिली. <laughs> तर बघू शकता हे चालत करणार आहेत प्रवास.
सुबह छह साढ़े नौ बजे उतर जाएंगे.
एक एक मिनिट बघू शकता. तर बघू शकता अख्खं कंपार्टमेंट झोपलंय आणि आमच्या कार्यकर्त्यांचं काय चालू आहे बघा. जेवण चालू आहे आमचं मस्त असं. या जेवायला नात करती काय, वाळल्या भाकरी आणल्या डायरेक्ट सोलापूरवरनं. बघू शकता हे आमच्या इकडे इकडे पण झोपले सगळे, आमचेच फक्त चालू आहे लाईट, बाकी सगळ्यांचे बंद आहेत. असा विषय करायला लागतो. चला करतो जेवण मस्त असं, कडक बाजरीच्या भाकरी बिकरी, भरपूर दही बी असं, खरडा हे आणि काय आहे?
यायलाच लागते.
शाही पनीर.
प- शाही पनीर, लोणच्याच्या भरणीला तेवढं झाकण लावा मस्त असं, एक नंबर काम. पाहून आपण सध्या पोहोचलोय कुरुक्षेत्र जंक्शन. कुरुक्षेत्र बघू शकता. तर कुरुक्षेत्र पास करून आता आपण झोपणार आहे पुढं. बघू शकता मोठं जंक्शन आहे ग्वालियरचं. म्हणजे पुढे जाऊन झोपतोय आपण, कारण झोपणार आहे, झोप आले त्यामुळे मस्त अशी झोप घेणार आहे. मोठं जंक्शन आहे कुरुक्षेत्र. कुरुक्षेत्र. चला गुड नाईट, झोपूया आता. सकाळी उठून डायरेक्ट आता जम्मू मध्येच. तर नमस्कार भावना, आम्ही आम्ही आता पोहोचलोय कठुआला. सकाळी सकाळी उठलोय मस्त असं कठुआला पोहोचलोय. आणि आता इथून कठुआवरून आमचा नेटवर्क गेलंय, सिम कार्ड बंद झालेत, जम्मू स्टार्ट झालं. आता नेटवर्क डायरेक्ट नवीन कार्ड घेतल्यावरच आता नेटवर्क जम्मू मध्ये येईल डायरेक्ट. इथून गेलं नेटवर्क. बघू शकता पोहोचलोय सकाळी सकाळी. हर हर महादेव, गुड मॉर्निंग, जय श्री महाकाल.
आता सगळी वैतागलेली आहे, स्टॉप आलाय त्यामुळं. बघू शकता हे फ्रेश आहे दोघच फक्त, सगळी वैतागलेत. कधी पोहोचते ट्रेन?
आम्ही बी फ्रेश आहे.
हा ना,
आम्ही गोळ्या खाल्ल्या फ्रेश.
हा भाऊ दाढी बिडी करून टाकाटक झाला वा चिकना. आजी कुठे राहिली?
आजी पुढच्या घेतलाय.
आजीला पुढच्या व्हिडिओ घेतो बाबा.
Attention please, train number one two four one three from Ajmer.
म्हणून आपण जम्मूला पोहोचलोय बघा, जम्मू तवी झालंय. आता इथून प्रवासाला चालू सुरुवात.
इकडे इकडे.
May I have your attention please?
मित्राचा मोबाईल चालला
Train number one two nine two zero.
जय भोले, हर हर महादेव. बघा
जय बाबा बर्फानी.
जय बाबा बर्फानी. चलो.
चला आता निघूया पुढे. R F I D card काढायचं आणि तिथे चला आता चाललोय आम्ही जम्मू स्टेशनच्या बाहेर. R F I D card काढायचंय जे आम्हाला अमरनाथ यात्रेला लागेल, ते आता काढू आणि निघू. चला सगळे फोटो काढण्यात व्यस्त आहे. गर्दी तर भरपूर आहे इकडे. तुम्ही आता दम लागायला लागला बघा बॅग उचलून. कधी पोचते यात्रा निवासला झाला. एसीतून बाहेर आलं, गरमी चालू आहे. हे जम्बो स्टेशन. R F I D card घेतलंय आता मस्त असं, आणि आता बॅग ठेवले आतमध्ये. इथं इथं सगळं सेंटर आहे. गर्दी बघा किती आहे. सगळी ट्रेन उतरली, अख्खी घुसली इथं. आमच्या बॅग इथं आहेत, त्याला घेतो बॅग जाऊन आणि निघतो. गर्दी आर एफ I D ला बॅगा इथं ठेवलं, बॅगा घेतो आणि निघून जातो. दादा दादा थोडं जगात येऊ, जगात बघू एकदा गर्दी किती आहे. एवढी गर्दी आहे. आमचं झालं ओके मध्ये. हे गळ्यात अडकवलं बघा मंगळसूत्र. हा याला आर एफ I D card म्हणतात. हे शेवटपर्यंत चालतं तुमचं. तर चला आता करू यात्रेला सुरुवात. बम बम बोले
हर हर महादेव.
जम्बू स्टेशन. आणि इथं बघा R F I D card भेटतं आणि बाकीचं सगळं इथं सिम कार्ड वगैरे भेटतं. सिम कार्ड घ्यायचं आणि निघायचं. आपलं एक आहे आता एक सिम कार्ड नवीन घ्यायचं. हे जम्बू तवी स्टेशन बघू शकता. तर इथून सगळी हाय अलर्ट सिक्युरिटी चालू.
पहिलं सिम कार्ड घेतो, महत्वाचं ते आहे, कारण नेटवर्क पाहिजे आपल्याला. आणि इथून भगवती निवासला जातो, तिथून आपण संध्याकाळी प्रस्थान करणार बालतालच्या दिशेनं यात्रेच्या. रात्री तीन साडेतीन वाजता निघणार तिथून फुल सिक्युरिटी मध्ये, कॅनोय मध्ये. बघू शकता कशी सिक्युरिटी आहे जम्मूला. इकडे फौजीच फौजी आता इथून पुढं. स्टेशन आहे जम्मू स्टेशनच्या पुढे दादा आहेत, इथं सिम कार्ड भेटतं. यांच्याकडे आला तर काढा सिम कार्ड, लगेच पटकन फास्ट चालू करून देतात. आम्ही सगळ्यांनी घेतलं इथंच. घ्या मालेगावकर, काढलं भेटले. मागच्या वेळी आपण यांची गाडी घेऊन गेलेलो, यांची इनोवा गाडी आहे, इनोवा क्रिस्टा आहे.
इनोवा क्रिस्टा.
यांचा नंबर मी पाठवतो सगळ्यांना. तर जम्मू मध्ये किंवा काश्मीर मध्ये फिरायचं झालं तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करा पाहिजे.
वो पिछले साल भी हमने इसी के साथ किया था.
हा बोलो भाई, बोलो बोलो आप.
हाँ, ये भाईजान पिछले साल भी मेरे साथ गए थे, पूरा कश्मीर घुमा था और इस बार भी ये अचानक मिल गए रेलवे स्टेशन. और मोबाइल नंबर मेरा है double seven eight zero nine four two one six zero. फिर से एक बार बोलता हूँ, double seven eight zero nine four two one six zero.
चला लक्षात ठेवा नंबर, आणि कुणाला जायचं असेल तर यांची मोठी गाड्या आहेत, पाहिजे त्या गाड्या भेटून जातील. चला तर आम्ही आता ही रिक्षा घेतली आणि रिक्षामधून चाललोय बघा. भगवती नगर बेस कॅम्प आहे तिथं, यात्री निवास, तिकडे चाललोय.
त्याच रूटने जाणार आहे.
बघू शकता हे जम्मू मध्ये अशा रिक्षा आहेत बॅटरीवरच्या सगळ्या. चढबीट लागला ना चढणार नाही गाडी, अशी असते. मागच्या वेळी आमचे, अरे नाही मागच्या वेळी चढलीच नव्हती गाडी, मध्येच थांबली.
एवढी वजनदार माणसं गाडीत बसणार आता तरी सगळे होईल.
आम्ही ढकलली गाडी आठ जण.
आम्ही ढकलली आणि माणसं उतरायला लागायचं सारखं. सात जण बसलेलो.
होय.
हो बघू शकता हे काय आहे, कतरा लेप जम्मू सिटी राईट.
भगवती नगरला निघालेलो आहे.
आपण चाललोय भगवती नगर, तिथे यात्री निवास आहे. चला पोचू आता भगवती निवासला डायरेक्ट. भावना जम्मू मधले रोड इन्फ्रास्ट्रक्चर बघा कसे, हे बघा ब्रिज कसे बनवले नितीन गडकरी साहेबांची कृपा. बीआरडीओ रोड काश्मीरला आहेत, इथं आपलं नॅशनल हायवे वाल्यांचं बघू शकता कसे रोड आहेत. आहे ना नादियाबाद विषय. Welcome to Shri Amarnath यात्रा दोन हजार पंचवीस. जम्मू काश्मीर पोलीसची गाडी लागली, बघू शकता कसे आहे. आता इथून आपल्याला लेप घ्यायचा आहे. यात्री निवासला आलोय आता. गर्दी बघा किती चेकिंगचे, सगळं चेकिंग होतं इथं आणि मग बॅगा वगैरे चेक करून पुढे जातात. दोन तीन ठिकाणी चेक होतं एका जागेवर. चला तर इथं आता आपल्याला लॉजिंगचं हे घ्यायचं आहे, आपला काय बोलतात त्याला, यात्री निवासचं इथं टोकन भेटतं, पैसे भरून गाद्या बिद्या पुढे घ्यायच्या तिकडं. आणि यात्री निवास एसी मस्त असतं, जाऊन झोपून टाकायची, आंघोळ बिंघोळ करून मस्त असतं. पलीकडे आंघोळीची सोय आहे, इकडे पलीकडे लंगर आहे, इथं पलीकडे एक लंगर आहे. मग जेवण करायचं, भंडारा आणि निघायचं. तोपर्यंत बसचं तिकीट काढूया.
इथं गाद्या घ्यायच्या, गाद्या घ्यायच्या चालल्यात मग. या गाद्या पण रात्री जमा करायच्या दोन वाजता. आणि हे यात्री निवास बघू शकता, असा एसी लावलेला आहे, एक दोन तीन चार पाच, मस्त असे एसी आणि अशा गाद्या देतात बघा, दाखवतो तुम्हाला. अशा गाद्या मस्तपैकी पडायचं, संध्याकाळी दोन वाजता इथून उठायचं आणि आपल्या यात्रेला आपल्या बसकडे जायचं. इथं पलीकडे पार्किंग आहे बसमध्ये, मस्त असं बसायचं बसमध्ये. एसी वाली बस काय आपल्याला भेटलेली नाही, साधीच भेटले राव, कारण पे- पेलगामला आहे एसी पण अं, बालतालला एसी नाहीये, त्यामुळे आता विदाउट एसी चालणार आहे. तर चला भावांनो, आता मस्त असा आराम करतो. लंगरला जाऊन जेवते. आमचे तीन पार्टनर गेले जेवायला, मी आपला बसलो बॅगाचे राखण, मला काय भूक नाही, जरा थोड्या वेळाने जाऊ. चला आता झाले यात्रेला मेन सुरुवात. कंटाळा आला राव, पाय दुखायला लागले सगळे चालून चालून. बॅग चेकिंग बिकिंग दहा ठिकाणी चेकिंग होतं, सगळी सिक्युरिटी आहे खतरनाक मध्ये. बघू शकता केवढे मोठे असे जवळजवळ वीस हॉल आहेत, असे एवढे मोठे वीस हॉल आहेत. ह्या हॉलमध्ये प्रत्येकाला असं वीस वीस रुपये घेतात आणि गादीचे वीस रुपये मला वाटतंय, म्हणजे चाळीस रुपये घेतात एसीचे सगळे. मस्त आहे ना सोय, एक नंबर अशी सोय होते. आणि प्रत्येकाने आपापल्या जागा धरल्यात, कोणी एसी खाली पकडलंय, कोणी चार्जर पॉईंट असतो तिथं पकडले. आपल्याला लागतो चार्जर पॉईंट, त्यामुळे आपण मेन चार्जर पॉईंट पकडलाय बाबा. आपल्याकडे सगळं आहे, सगळ्यांच्या पहिले आपण आले, आपणच खोललंय हे आलेले आणि मध्ये घेतलं, कारण जास्त एसी नको, परत थंडी वाजते आणि जास्त गरम पण नको. पंख्याच्या खाली आहे, बघू शकता. नियोजन व्यवस्थित लागले फर्स्ट क्लास आपलं. तर चला भावांनो, आता लंगरमध्ये भेटू तुम्हाला, लंगर दाखवतो कशी असते इकडली. लंगरमध्ये जेवणाचं ठिकाण, भंडारा वगैरे असतात ना आपल्याकडे तसं. तर भावांनो असे लंगर आहे, आता लंगरमध्ये जेवतोय, मस्त असं प्रसाद घेऊ आणि भंडारा घेऊन निघू. चला तर भावांनो, हे बघू शकता लंगरचं जेवण आणि ही अशी लंगर आहे मोठे अशी. कसं आहे? ही सेवा चालली आहे सगळी, बघू शकता. गावरान मेवा आणलाय बघू शकता, उकडलेल्या शेंगा मस्तपैकी चिक्क्या महेश शेटने आणल्यात. लावलाय दानका बाबा, यानं तर संपवल्या अर्ध्याला वर.
कोलकड
फ्रेश झालाय बघा, हा चिकना दिसतोय. सकाळी दाढी बिडी केल्या.
कोलकड.
तर भावानं मस्त अशी भगवती निवासला आंघोळ केले. आता आंघोळ करून आता फ्रेश झालो तर थोडस दर्शन वगैरे घेतो, फिरतो, सगळी माहिती तुम्हाला दाखवतो. तर हा व्हिडिओ आपण सध्या इथंच थांबवतोय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव.